सकाळचा ब्रेकफास्ट म्हणा किंवा मग संध्याकाळची न्याहारी म्हणा आणि त्यातल्या त्यात बघण्याचा कार्यक्रम म्हणा, एखादं स्थळ आलं, कांदे पोहे तर आलेच, पण तेच ते कांदे पोहे खाऊन कंटाळा येतो. तर आज मी त्यातलीच तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवते, दडपे पोहे. तसं तर हा कोकणातील पदार्थ आहे दडपे पोहे. आता दडपे पोहे म्हणजे नेमकं काय, दडपे का म्हणतात त्याला? कारण त्याला फोडणी घातल्यानंतर दडपून ठेवतात 2-4-5 मिनिटं आणि दडपल्यानंतर त्याचा जो काही कांद्याचा अरोमा असतो तो त्याला येतो, मग ते खाण्याची एक वेगळी मजा असते. चला तर मग दडपे पोहे कसे करायचे ते पाहू. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. त्यासाठी इथे मी जाड पोहे घेतलेत. जर पोहे तुमच्याकडे 3 वाट्या असतील तर 1 वाटी खिसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. मी इथे 1 वाटी पोहे घेतले आहेत. हे आपले रेग्युलरचे पोहे आहेत जे कांदे पोह्यांसाठी वापरतो ते. पोहे मी आधी स्वच्छ करून घेतले होते. त्यानंतर बारीक शेव घेतले आहेत, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, लिंबू, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं. सर्वात प्रथम इथे मी पोहे घेणार आहे आणि पोहे स्वच्छ पाखडून घेतले, निसून घेतले. आता एक मोठ्या बाउलमध्ये हे पोहे काढून घेऊ. हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजेच पोह्यांमध्ये जी घाण असते ती सर्व निघून जाईल आणि स्वच्छ पोहे आपल्याला मिळतील. आता पाणी टाकून हे धुवून घेते. हे यामधलं घाण पाणी आता काढून टाकायचं. असं 2 पाण्याने आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. इथे आपले पोहे धुवून तयार आहे. असं केल्याने पोहे छान भिजले पण जातात. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा घेतला आणि तो बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, साधारणतः 1 चमचा, अर्धा चमचा साखर. त्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये ओलं खोबरं टाकून घेऊ आणि हे सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घेऊ. थोडं खोबरं मी साईडला ठेवलं आहे गार्निशिंगसाठी. आता हे छान मिक्स झालं आहे. आता मिक्स करून हे साईडला ठेवून घेऊ आणि यावर फोडणी तयार करून घेऊ. फोडणी तयार करण्यासाठी कडल्यामध्ये एक मोठा चमचा मी तेल टाकून घेतला आहे. तेल छान हलकसं गरम झालं की यामध्ये हे शेंगदाणे आपण आधी तळून घेऊ. शेंगदाणे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे आतपर्यंत क्रिस्पी तळले जातील. आपल्याला हे सारखेच हलवत शेंगदाणे या ठिकाणी तळून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे छान तळले गेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण या पोह्यांवर टाकून घेऊ. गॅसची फ्लेम बंद करू आणि ज्यामध्ये आपण पोहे मिक्स करून ठेवले आहेत ते भांडं घेऊ, त्यावर हे तळलेले शेंगदाणे असे टाकून घेऊ. आता सर्व शेंगदाणे इथे मी टाकून घेतले आणि यावर असं झाकण ठेवून घेतलं, म्हणजे शेंगदाण्याची जो फ्लेवर आहे तो या पोह्यांमध्ये छान उतरला जातो. नंतर तेच कडलं घेतलं, तेल गरम आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे छान फुलवून घेतले. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. इथे मिरच्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. मिरची छान परतली की त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून फोडणी न करपता आपल्याला परतून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपण इथे बंद करणार आहोत. आपली फोडणी इथे बनून तयार आहे. आता जे पोहे आहेत ते घेऊ, त्यावरचं झाकण काढून त्यामध्ये ही फोडणी अशी टाकून घेऊ. पुन्हा यावर लगेच झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे झाकण असंच ठेवायचं आहे. हे असे दडपले जातात म्हणूनच याला दडपे पोहे म्हणतात. हे पोहे दडपल्यामुळे त्यातील जो सुंदर सुरेख असा अरोमा असतो तो बाहेर पडतो. आता व्यवस्थित हे छान मिक्स करून घेऊ. यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सुद्धा छान मिक्स करून घेऊ. इथे आपले पोहे छान मिक्स झाले आहेत. आता एक डिश घेऊ, त्यामध्ये हे पोहे छान सर्व करूया. आता यावर भरपूर असे हे बारीक शेव घालायचे आहेत. यानंतर थोडंसं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, बरोबर असं हे लिंबू. इथे आपले एकदम मस्त असे दडपे पोहे तयार आहेत. तुमच्याकडे पोहे असणारच, शेंगदाणे असणारच, कोथिंबीर असणारच, मग आता कशाला वेळ घालवताय? पटकन करा आणि मला लगेच कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.